श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत 10 जून नंतर कुंभ राशीच्या व्यक्तींना मिळणारे राहू ग्रहाची साथ आणि तुमच्या जीवनामध्ये खूप काही गोष्टी या बदलणार आहेत आणि काय गोष्टी बदलणार आहेत, तुम्हाला काय भाग्याची साथ मिळणार आहे, काय तुमचं परिवर्तन तुमच्या जीवनामध्ये होणार आहे आणि तुमचं नशीब कसं बदलणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. मित्रांनो, चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की कुंभरास ही राशीचक्रातली 11व्या नंबरची रास आहे आणि कुंभराशीचे स्वामी हे शनी आहेत. मित्रांनो बघा, अतिशय इमानदार, कष्टाळू अशी रास म्हणजे कुंभरास. कुंभराशीचा आता साडेसातीचे तिसरे चरण चालू आहे. मित्रांनो बघा की कुंभराशीच्या व्यक्तींना अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होत होत्या, समस्या येत होत्या. त्यातले मुख्य तीन कारण आहेत त्यांच्या समस्या येण्याचे. ते तीन कारण म्हणजे मित्रांनो बघा की दुसऱ्यावर पटकन विश्वास ठेवणे. कुंभ राशीचे व्यक्ती ह्या दुसऱ्यावर पटकन विश्वास ठेवतात आणि ते सांगेल तसे वागतात. त्यामुळे त्यांना लक्षात येतं की आपण जर दुसऱ्यावर विश्वास ठेवला तर आपला विश्वासघात पण होऊ शकतो. आपण ज्याच्यावर विश्वास ठेवतोय तो आपला विश्वासघात करतो, त्यामुळे तुम्ही दुःखी होत असतात. त्याच्यानंतरचं दुसरं कारण महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही सगळ्यांच्या मदतीला धावून जातात. मित्रांनो की कुंभ राशीचे व्यक्ती ह्या समाजात कोणालाही काही गरज पडली तर त्या गरजेला उभं राहणाऱ्या व्यक्ती म्हणजे कुंभ राशीच्या व्यक्ती असतात. कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या सर्व समाजाच्या, सर्व लोकांच्या, आपल्या नातेवाईकांच्या मदतीला धावून जाणाऱ्या म्हणजे कुंभ राशीच्या व्यक्ती होत. परंतु कुंभ राशीवर जर एखादं संकट आलं तर त्यांच्या मदतीला कोणीच येत नाही, त्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या दुःखी होतात. त्यानंतर मित्रांनो बघा की मात्र आता 10 जून नंतरचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. 10 जून ते 10 सप्टेंबर नंतर तुम्हाला मित्रांनो 10 सप्टेंबर ते 10 जून 2026 पर्यंतचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, 10 सप्टेंबर नंतर राहू ग्रह तुम्हाला मदत करणार आहे. राहू ग्रह तुम्हाला चांगली मदत करणार आहे. राहू ग्रहामुळे तुमचं चांगलं होणार आहे आणि राहू ग्रह तुमच्या कुंडलीमध्ये चांगले फळ देणार आहेत. मित्रांनो, जे तुम्ही फळ भोगलं आहे ते फळ तुम्हाला, जे यातना तुम्ही सहन केल्या आहेत त्या यातना त्या दूर होऊन तुम्हाला चांगलं फळ मिळणार आहे. मित्रांनो बघा की अनेक लोकांनी तुमची मदत घेतली पण तुमच्या मदतीला धावून नाही आले, परंतु 10 सप्टेंबर नंतर मात्र तुम्हाला कळणार आहे कोणती व्यक्ती तुमच्या मदतीची आहे आणि कोणती व्यक्ती तुमचा फायदा घेत आहे. मित्रांनो, त्यानंतर बघूया की तुम्ही कोणाला मदत करायची किंवा कोणाला नाही मदत करायची ही हुशारी तुम्हाला प्राप्त होणार आहे. मित्रांनो, 10 सप्टेंबर नंतरचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. राहू ग्रह तुमच्यावर मदत करणार आहे, राहू ग्रह तुमच्यावर कृपा दाखवणार आहे. त्यामुळे कुंभ राशीचे व्यक्ती अतिशय चालाख होतील.
तुम्ही चलाकीचा फायदा करून घेणार आहात. कोणाला मदत करायची, कोणावर विश्वास ठेवायचा, कोणावर विश्वास नाही ठेवायचा, ही बुद्धी तुम्हाला प्राप्त होणार आहे, ही शक्ती तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि त्यामुळे तुम्ही अतिशय चांगलं तुमचं काम करणार आहात. मित्रांनो, ज्या लोकांनी तुमचा आतापर्यंत फायदा घेतला त्या लोकांपासून तुम्ही दूर राहणार आहात. तुम्हाला आता कळणार आहे की कोण तुमचा फायदा घेत आहे, कोण तुमचा फायदा घेत नाही आहे. अशा व्यक्तींपासून तुम्ही दूर राहणार आहात आणि त्यामुळे तुम्हाला चलाकी, हुशारी तुम्हाला प्राप्त होणार आहे. हुशारी तुम्हाला प्राप्त झाल्यामुळे तुम्ही लोकांना तुमचा फायदा घेऊन देणार नाही. अनेक वर्षापासून ज्या लोकांनी तुमचा फायदा घेतला त्या लोकांपासून तुम्ही दूर होणार आहात. तुम्ही समाजाच्या उपयोगी पडणार आहात, परंतु जर तुमचा समाजातील काही व्यक्ती जर तुमच्या मदतीला धावून येत असतील त्याच लोकांच्या मदतीला तुम्ही उपयोगी पडणार आहात. 10 सप्टेंबर नंतरचा काळ हा तुम्हाला हुशार बनवणारा काळ आहे. मित्रांनो, नोकरीमध्ये सुद्धा की तुमच्या नोकरीमध्ये फार अडचणी येत होत्या, तुम्हाला नोकरी सोडावी लागली असेल, काही राजकारणामुळे तुम्हाला नोकरी सोडावी लागली असेल, नोकरीमध्ये तुम्हाला फार त्रास होत होता, तुमचे सहकारी तुम्हाला त्रास देत असतील, परंतु 10 सप्टेंबर नंतरच्या काळात राहू जेव्हा तुमच्यावर कृपा करील त्यानंतर तुम्ही नोकरीमध्ये सुद्धा तुमचं स्थान भक्कम करणार आहात. वरिष्ठ तुमच्यावर खुश राहणार आहेत, तुमचे सहकारी सुद्धा तुमच्या स्थानाला हलवू शकणार नाही आणि तुमचे सहकारी हे तुम्हाला मदत करणार आहेत. मित्रांनो, 10 सप्टेंबर ते 10 जून 2026 पर्यंतचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. नोकरीमध्ये तुम्हाला वरच्या पदावर जाण्याची दाट संधी मिळणार आहे आणि वरिष्ठ सुद्धा तुमच्यावर खुश राहणार आहेत. त्याचप्रमाणे जर तुम्ही व्यवसाय टाकला असेल तर व्यवसाय तुम्हाला अडचणीत होत्या, काही गोष्टींमध्ये तुम्हाला उधारी तुमची राहत असेल किंवा पैसे वसूल होत नव्हते, परंतु 10 सप्टेंबर नंतरचा काळ हा तुमच्यासाठी पैसे वसूल करण्याचा मार्ग होणार आहे. मित्रांनो, 10 सप्टेंबर नंतरचा काळ बिझनेस व्यवसायात सुद्धा तुमचा अतिशय चांगला दिवस येणार आहेत आणि लोक तुमच्यावर खुश राहतील. समाजात तुमचा मान सन्मान वाढणार आहे, समाजाच्या उपयोगी तुम्ही पडणार आहात, त्यामुळे समाजात तुमचा अतिशय चांगले मान सन्मान वाढणार आहे, प्रतिष्ठा तुमची वाढणार आहे. मित्रांनो, समाजातील लोकांसाठी तुम्ही जे काही केले आहे ते सुद्धा समाज पण तुमच्यासाठी काहीतरी करणार आहे, तुमचे नातेवाईक तुमच्यासाठी काहीतरी करणार आहेत. म्हणजेच काय एकंदरीत की तुम्ही ज्यांच्या मदतीला धावून गेलेले आहात ते सुद्धा तुमच्या मदतीला धावून येणार आहेत. मित्रांनो, ज्या तुम्ही हालापेष्टा सहन केल्या, तुम्ही तुमच्या कुटुंबावर जे प्रेम केलं परंतु कुटुंबाची साथ पण तुम्हाला मिळत नव्हती, 10 सप्टेंबर नंतर मात्र कुटुंबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. कुटुंबातील व्यक्ती तुमच्यावर अतिशय खुश राहतील, आनंदी राहतील आणि तुम्ही जे म्हणाल ते शब्द हे तुमच्या कुटुंबात सुद्धा मानले जातील आणि तुमच्या शब्दावरच कुटुंबातील व्यक्ती हे काम करतील. मित्रांनो, अतिशय चांगले दिवस तुमचे 10 सप्टेंबर नंतर येणार आहेत. कुंभ राशीच्या व्यक्ती ह्या अतिशय दुसऱ्यावर विश्वास ठेवणारे असतात, दुसऱ्याच्या बोलण्यावर ते भाळून जात असतात. परंतु 10 सप्टेंबर नंतर मात्र तुम्ही हुशार होणार आहात. तुम्हाला लगेच कळणार आहे कोणता माणूस खरं बोलतोय, कोणता माणूस खोटं बोलतोय आणि कोण तुम्हाला फसवतोय हे तुम्हाला लगेच कळणार आहे. आणि तुम्ही जो फसवणुकीचा सामना केला असेल, फसवणूक तुम्ही केलेला, कोणी तुमची केलेली असेल, ती तुमची फसवणूक 10 सप्टेंबर नंतर तुम्ही टाळणार आहात. आणि तुम्ही हुशार झाल्यामुळे तुम्हाला पटकन कोणावर विश्वास ठेवायचा आहे किंवा कोणावर नाही ठेवायचा हे तुम्हाला लगेच कळणार आहे. मित्रांनो, ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना 10 सप्टेंबर नंतर नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. ज्यांचे लग्न होत नव्हते त्यांची लग्नसुद्धा 10 सप्टेंबर नंतर जुळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कुंभ राशी व्यक्तींच्या जे युवक युवती असते त्यांना फार त्रास झालेला असेल, नोकरीमध्ये त्यांना त्रास झाला असेल, नोकरी मिळत नव्हती, लग्नाच्या बाबतीत काही त्रास झाला असेल, तो त्रास त्यांना 10 सप्टेंबर नंतर दूर होणार आहे. मित्रांनो, अनेक बाबतीत कुंभ राशीच्या व्यक्तींना येणारा जो काळ आहे तो 10 सप्टेंबर नंतरचा काळ अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या व्यक्तींना साडेसाती सुद्धा आत्ता चालू आहे. साडेसातीचे तिसरे चरण चालू आहे. साडेसातीचे तिसरे चरण हे तुमचा हळूहळू संपत येणार आहे. मित्रांनो, काही उपाय देखील तुम्हाला करायचे आहेत. ते उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला येणारा जो काळ आहे तो अतिशय चांगला असणार आहे. त्यातला पहिला उपाय म्हणजे तुम्ही शनी महाराजांना काळे तीळ व तेल व्हायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला जर दर शनिवारी जमत असेल तर तुम्ही दर शनिवारी किंवा दररोज जमत असेल तर तुम्ही दररोज शनी महाराजांना काळे तीळ व तेल व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. मित्रांनो, हनुमान चालिसा जर तुम्ही दर शनिवारी वाचली किंवा दररोज तिचा पठण केलं तर तुम्हाला नक्कीच येणारा काळ हा अतिशय चांगला जाणार आहे. हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना 10 सप्टेंबर ते 10 जून 2026 हा काळ राहूच्या कृपेमुळे अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.